देशमुख साहेब मुख्यमंत्री असताना शेजारच्या रेल्वे लाईनची झोपडपट्टी उचलली. लक्ष्मण कांबळे आमच्या इथं बसलेत. अर्धी झोपडपट्टी आम्ही नेली.
बढ़ो, हम तुम्हारे साथ. सरदार साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. किरण भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. किरण भैया तुम आगे बढ़ो.
महानगरपालिकेचं करायचं काय? तर या महानगरपालिकेचं करायचं काय?
धन्यवाद.
आज आदरणीय सपकाळ साहेबांच्या आदेशानुसार आणि ॲडव्होकेट किरण जाधव आमचे शहराध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाच्या वतीनं माननीय आयुक्त महानगरपालिका लातूर यांच्या विरोधात आणि प्रशासनाच्या विरोधात काँग्रेस पक्षाने हे आंदोलन केलेलं आहे. लातूर शहरामध्ये जे विविध नागरिकांचे प्रश्न आहेत त्या प्रश्नांना वारंवार डावललं गेल्यामुळं जनता त्रस्त झालेली आहे आणि या जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी काँग्रेस पक्ष रस्त्यावर आलेला आहे.
काय मागण्या होती?
या मागण्यामध्ये प्रामुख्यानं लातूरच्या सर्वसामान्य जनतेच्या आरोग्याशी निगडीत असलेला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. आज गढूळ पाणी, पिवळ्या कलरचं पाणी, अशुद्ध पाणी नागरिकांना आज पुरवठा होत आहे. याकडं महानगरपालिका दुर्लक्ष करत आहे. रस्त्यांचे प्रश्न आहेत. अंडरग्राऊंड जे गटार योजना लातूरमध्ये चालू आहे त्यामध्ये र चांगल्या रस्त्याची जी विल्हेवाट लावली जाते आणि त्याची रिपेअर होत नाही, त्यामुळं नागरिक परेशान आहेत. श्वान, फिरते श्वान आणि मोकाट जनावरांचा प्रश्न आहे. आज लातूरमध्ये सर्वसामान्य गरीब आमचे जे रस्त्यावर उद्योग करत होते त्यांना हुसकून लावण्यात आलेला आहे. त्यांना पर्यायी जागा न देता त्यांचं आज पूर्ण घर बिना व्यवसायाचं उपाशी उपासमार होण्याची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. त्यांना न्याय देणं गरजेचं आहे. नागरिकांना, गरीब नागरिकांना कबाले देण्याचा प्रश्न आहे. सर्वसामान्य जे व्यावसायिक होते त्यांच्या गाळेधारक गाळेधारक जे आहेत महानगरपालिकेचे त्यांच्या जे भाडे भाडे तत्वावर जे घेतलेले आहेत त्यांच्या भाड्याचा प्रश्न आहे. एक नाही, रस्त्याच्या लाईटचा प्रश्न आहे. लातूर शहर सगळं अर्ध अंधारात आहे आज. कचऱ्याचा प्रश्न आहे. लातूर शहरामध्ये बऱ्याच भागामध्ये दुर्गंधी पसरलेली आहे. त्यामुळं ह्या सगळ्या प्रश्नावर जाब विचारण्यासाठी आज काँग्रेस पक्षानं आंदोलन केलेलं आहे. Thank you.